मी सज्जाद दाऊद झोंबडकर आणि हे मजीद युसुफ डावरे यांची सोळा गुंठे जागा असून त्याच्यावरती मी आज पस्तीस वर्ष राहत आहे आणि तिथे माझं स्वतःचं घरही आहे. त्या जागेवरती महसूल अधिकाऱ्याने आम्हाला न काही विचारता त्याचे पोट हिस्से केलेले आहेत. आमची न न सही घेता त्याचे पोट हिस्से केलेले आहेत. तरी त्या जागेवरती अनधिकृत बांधकाम चालू आहे. तसेच मला ह्या जागेवरती स्टे मिळावा हीच प्रशासनाला विनंती आहे.
नमस्कार दर्शको, मी प्रशांत कांबळे आणि आपण पाहतात D N A news Dapoli. दर्शको, जागा जमिनीच्या कामकाजामध्ये आपल्याला अत्यंत सतर्क आणि कायम डोळे उघडे ठेवून का राहावं लागतं याचं एक भयान उदाहरण आजच्या या, या विशेष बातमीपत्राच्या माध्यमातून मी आपल्यासमोर ठेवतोय. तसं तर दापोलीच्या एकूणच प्रशासक प्रशासकीय कामकाजाबाबत मी वेळोवेळी तुमच्याशी बोलत आलोय. इथलं भूमी अभिलेख कार्यालय असेल, महसूल विभाग असेल किंवा तलाठी आणि ग्रामसेवकांचे कारनामे असतील, ते पण वेळोवेळी आपल्यासमोर मांडत आलोच आहोत. पण दरवेळी एक विषय संपला की काही ना काही नवीन प्रकार समोर येतच असतात आणि त्यात सर्वसामान्य आणि विशेषतः या प्रशासकीय कामकाजाविषयी पूर्णतः अज्ञान असलेल्या नागरिकांना कसं फसवलं जातं, त्यांना त्यांच्या न्याय्य हक्कांपासून अधिकारांपासून कसं वंचित ठेवण्याचं एक षडयंत्र या अधिकारी वर्गांकडून आखलं जातं, याचं नवनवीन उदाहरण आपल्या समोर येत राहतं. आताचा हा महसुली प्रताप मी आपल्यासमोर मांडतोय तो देखील असाच भयंकर चीड आणणारा आणि एकूणच प्रशासकीय कारभाराचा बेजबाबदारपणा आणि त्याहीपेक्षा त्या कारभारातलं गौड बंगाल उघड करणारा आहे असं मला वाटतं. दापोली तालुक्यातील हरणे गावातून ही घटना समोर येते आणि सन दोन हजार पंधरा ते सन दोन हजार तेवीस या आठ वर्षात हा महसुली प्रताप घडलेला आहे. तर हा काय नेमका प्रताप आहे ते आपण आधी समजून घेऊया. तर या हरणे गावात मजीद युसुफ डावरे नावाच्या एका सामान्य शेतकऱ्याने सन दोन हजार पंधरा साली तिथल्याच एका निवाते नावाच्या कुटुंबाकडून त्यांच्या एकूण चौसष्ट गुंठे जमिनींपैकी सोळा गुंठे जमीन खरेदी केली. त्यांनी जेव्हा ही जमीन खरेदी केली तेव्हा स्वाभाविकपणे पूर्ण सोळा गुंठ्यांचा एकच सातबारा तयार झाला होता. आता ज्या अर्थी एकच सातबारा तयार झाला याचाच अर्थ ती जमीन सलग सोळा गुंठे होती असाच त्याचा अर्थ होतो. मात्र जेव्हा दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी पुन्हा त्या जागेचा सातबारा काढला तेव्हा त्या जमिनीचे दोन वेगवेगळे सातबारे त्यांना आढळून आले आणि ते दोन्ही वेगवेगळ्या ठिकाणचे असल्याचं देखील त्यांच्या लक्षात आलं.
म्हणजे जी जमीन अगोदर सोळा गुंठे सलग जमीन होती त्या जागेचे दोन वेगवेगळे भाग तयार झाले, पैकी एक सात गुंठे आणि एक नऊ गुंठे. दर्शक हो, या घटनेतला आणखी एक मुख्य भाग असा आहे की हा जो त्यांच्या जमिनीचा पोट हिस्सा तयार झाला त्यासाठी त्यांनी म्हणजे जागा मालक मजीद डावरे यांनी कोणताही विनंती अर्ज प्रशासनाला दिलेला नव्हता किंवा प्रशासनाकडून देखील त्यांना याबाबत कोणतीही पूर्वसूचना किंवा नोटीस देखील दिली गेलेली नव्हती असं त्यांचं म्हणणं आहे. तर मुळात अशा पद्धतीने मूळ मालकाचा कोणताही विनंती अर्ज नसताना किंवा मूळ मालकाला कोणतीही पूर्वसूचना किंवा साधी नोटीस देखील न देता परस्पर तिराईत व्यक्तीच्या सांगण्यावरून ज्याचा त्या जागेशी कोणताही संबंध नाही त्याच्या विनंतीवरून अशा पद्धतीने जमिनीचा पोट हिस्सा करता येतो का, हाच खरा प्रश्न आहे. आपण आपल्या जागेची साधी मोजणी जरी करायचं ठरवलं तरी त्याची नोटीस किंवा लेखी सूचना आपल्या आजूबाजूच्या हिस्सेदारांनी त्या मोजणीला उपस्थित राहावं म्हणून दिली जाते. या घटनेमध्ये तशी कोणतीच पूर्वकल्पना मजीद डावरे यांना दिली गेलेली नाही किंवा आमच्या जागेची मोजणी करा किंवा हिस्से पाडा अशी कोणतीच विनंती देखील डावरे यांनी संबंधित यंत्रणेला केलेली नसताना त्यांच्या जागेची ही विभागणी कशी झाली हाच खरं तर प्रश्न आहे. यामध्ये फार फार तर आपण असं समजू म्हणजे आपण असं समजू की दोन हजार तेवीस पर्यंत मजीद डावरे त्या एकूण चौसष्ट गुंठे क्षेत्रांपैकी जी सोळा गुंठे जागा वापरत होती ती नजर चुकीने किंवा गैरसमजातून वापरत होते असं आपण थोडा वेळ धरून चालू. आणि नंतर मग त्यांना त्यांनी ज्यांच्याकडून जागा घेतली त्यांनी म्हणा किंवा त्यांच्या आजूबाजूच्या हिस्सेदारांनी म्हणा त्यांना सांगितलं असेल की तुमची जी सोळा गुंठे जागा आहे ती दक्षिणेला नाही उत्तरेला आहे, असं होऊ शकतं. असं फार फार तर आपण गृहीत धरूया. तर अशा वेळी पूर्ण सोळा गुंठे जागा जागाच त्यांना दुसरीकडे असल्याचं आढळून आलं पाहिजे, ना की त्या सोळा गुंठ्यांपैकी सात गुंठे दक्षिणेला आणि नऊ गुंठे उत्तरेला असं तर आढळून नाही आलं पाहिजे. आता अशा वेळी म्हणजे पूर्ण सोळा गुंठे जमीन जर का दुसरीकडे आढळून आली म्हणजे दक्षिणेऐवजी उत्तरेकडे आढळून आली तर मग जमीन खरेदीचा हा व्यवहार सामंजस्याने कंटिन्यू करायचा, पुढे न्यायचा की हा व्यवहार मोडून टाकायचा याचा अधिकार खरेदीदारांना राहतो. पण दर्शको, जमीन खरेदीनंतर तब्बल आठ वर्षानंतर जर का तुमच्या हे लक्षात येत असेल आपण घेतलेल्या एकूण सोळा गुंठे जागेपैकी सात गुंठे जागा ही दक्षिणेकडे आहे आणि नऊ गुंठे जागा ही उत्तरेकडे आहे, तर मग इथेच शंकेला वाव आहे की यामध्ये जाणून बुजून हेतुपुरस्सर कोणीतरी गडबड केलेली आहे आणि ही अशीच गडबड मजीद डावरे यांच्या बाबतीत झालेली आहे.
आणि हाच तो आपल्याला अचंबित करणारा महसुली प्रताप आहे. दर्शक हो, आता जेव्हा हे मजीद डावरे याबाबत संबंधित तलाठी यांच्याकडे चौकशी करतात तेव्हा त्यांना तुम्ही भूमी भूमी अभिलेख कार्यालयात चौकशी करा असं सांगितलं जात आहे. ते जेव्हा भूमी अभिलेख कार्यालयात जातात तेव्हा त्यांना तहसीलदार कार्यालयात चौकशी करा म्हणून सांगितलं जातं आणि तहसीलदार कार्यालयात त्यांना उत्तर मिळतं की आमच्याकडे या संदर्भात कोणतेही कागदपत्र उपलब्ध नाही. अशा वेळी एका सर्वसामान्य शेतकऱ्याने काय करायला पाहिजे, काय करायला पाहिजे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. मंडळी, सध्या या जागेत एक बांधकाम चालू आहे, यावर तातडीने स्थगिती आणली गेली पाहिजे आणि हा एकूणच हा सर्व प्रकार तातडीने न्यायालयीन कक्षेत कसा येईल याबाबत डावरे प्रयत्नशील आहेत. दर्शको, या घटनेत डावरे यांना लवकरात लवकर यश मिळेल किंवा ते मिळावं अशी अपेक्षा करूयात. पण एक सर्वसामान्य गरीब माणूस जेव्हा आयुष्यात स्थिर होऊ होऊ पाहतो स्थिर होऊ पाहतो तेव्हा हे आपलं सरकार किंवा आपल्या हक्काचं सरकार म्हणवणाऱ्या या शासन यंत्रणाच त्यांच्या स्थैर्याला किंवा त्यांच्या स्थिर होण्याच्या प्रक्रियेमध्येच कशा मुख्य अडचण ठरतात याचं हे आणखी एक उदाहरण या निमित्ताने मला आपल्यासमोर ठेवायचं आहे. आणि याच निमित्ताने मी आपणा सर्वांना विनंती करतो की मजीद युसुफ डावरे या सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय मिळण्यासाठी हा विषय आपल्या मित्रमंडळी, नातेवाईक किंवा आपल्या ओळखीच्या या यंत्रणेतील लोकांपर्यंत जरूर पोहोचवा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह, तोपर्यंत काळजी घ्या आणि पाहत राहा D N A news Dapoli. धन्यवाद.